पण हे तिकीट ठरवणारे कोण? मी त्या आमदार तीन वेळा त्यांनाच पाडून निवडून आले ना, इथं काहीतरी माझा प्रभाव असेल की ना असेल. ते बोलले ताई मी तुमच्या बाजूलाच राहतो, पाच मिनिटात येऊन मी सह्या करेल, तुम्ही एक किचकट फॉर्म आहे तर तुम्ही सगळे रात्रभर तयार करा. आमची लोक रात्रभर बसून, ऑफिस आमचं रात्रभर चालू होतं, जर तुम्हाला द्यायचं नव्हतं तर आम्हाला रात्रभर कशाला कार्यकर्त्यांना बसवायचं. मी त्यांना स्वतः पर्सनल फोन केला, माझ्या फोनवर तुम्ही बघू शकता की आपण दोघं बसून या तिकीटमध्ये काही कमी जास्ती जे होतील ते आम्ही मान्य करू म्हणून. पण ना त्यांनी माझा फोन उचलला ना मला त्यांनी प्रतिसाद दिला. मी आमदार असं आहे की भारतीय जनता पार्टीचं आतापर्यंत युती होणार म्हणून सर्व कार्यकर्ते आपापल्या विभागामध्ये काम करत होते. आता तिकीट वाटप आणि एबी फॉर्म वाटप आपल्याला माहित आहे तीन वाजेपर्यंत टाइम आहे. आणि काल ते माननीय मुख्यमंत्री राज्याचे देवेंद्र भाऊ फडणवीस देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटली आणि त्यांना सांगितलं की आमचे काय आम्ही एकशे अकरा पैकी एकशे अकरा मागत नाहीये, पण आम्हाला जे काही तिकिटी जिथे जिथे नगरसेवक नाही तिथे तिथे जाऊ शकत असतील तिथे एक एक दोन दोन आमची लोक द्या तुम्ही. एक बारा तेरा लोकांची मी म्हणजे आतापर्यंत मी चाळीस काढलेले, चाळीस वरून वीस वर आली, वीस वरून मी बारा तेरा वर आली. साहेबांनी संजू नाईकला फोन केला की मंदाताईंना तिकिटी द्याव्या लागतील, माझ्या समोर झालेलं भाष्य, आणि आपल्याला निलेश म्हात्रेला सुद्धा तिकीट द्यावी लागेल, कारण तो तिथला नगरसेवक होता, काही कारणास्तव त्यावेळी निलेश म्हात्रेची तिकीट आपल्या सर्वांना माहिती आहे की कशा पद्धतीने त्याच्या विभागाचे तीन तुकडे करून राष्ट्रवादीमध्ये असताना एबी फॉर्म भरल्यानंतर दुसऱ्याला एबी फॉर्म देऊन त्याची तिकीट नाईक फॅमिलीने त्यावेळी पण कापली. का माहिती नाही की निलेश हा त्यांना पुढचा प्रतिस्पर्धी वाटतो की काय, म्हणून नेहमीच निलेश बरोबर असा अन्याय केलेला आहे. पण माननीय मुख्यमंत्री काल बोलले की निलेशला तिकीट देऊन ताईंनी उर्वरित ज्या काही जागा मागितलेल्या आहेत तर त्यांच्याशी चर्चा करून त्यांना देण्यात याव्या. मी मुंबईवरून येऊन संजू नाईकला मी स्वतः फोन केला, त्यांचा पीएला फोन केला, त्यांच्या पीएन सरला संजू नाईकजी पुढच्या गाडीत आहेत. मी त्यांना स्वतः पर्सनल फोन केला, माझ्या फोनवर तुम्ही बघू शकता की आपण दोघं बसून या तिकीटमध्ये काही कमी जास्ती जे होतील ते आम्ही मान्य करू म्हणून. पण ना त्यांनी माझा फोन उचलला ना मला त्यांनी प्रतिसाद दिला. मी आमदार होऊन स्वतःहून फोन का केला की उद्या पक्षांनी सांगू नये की तुम्ही का नाही बोललात त्यांच्याशी, साहेबांनी सांगितल्यावरती. तर मी फोन केला, डॉक्टर राजेश पाटीलनी चार वेळा फोन केला आणि मला बोलवलं माझ्या शाळेच्या कार्यालयावर या, आपण तिथे बसून. मी जवळजवळ पाच वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत संजीव नाईकजींची मी वेळ वेळ बघितली, टाइम बघितला, पण ते का आले नाहीत. चार वेळा मी संजीव नाईकला फोन केला, त्यांच्या पीएला केला, त्यांनी फोन काय उचलून प्रतिसाद दिला नाही.
त्याच्यानंतर डॉक्टर राजेश पाटील जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी मला तेरा फॉर्म दिले. त्यांची तेरांची माझी मागणी होती, मेन मेन तरी एक एक दोन दोन द्या, काही नगरसेवक बसतील नाही बसतील. आणि म्हणले त्याची तुम्ही या तेरा लोकांची तुम्ही तिकडे चर्चा करून घ्या, संजू नाईककडे त्यांना प्रमुख केलेलं आहे. तर तर त्या तेरा फॉर्म दिल्यानंतर आम्ही आमच्या लोकांना बोलून ते बिचारे तयार होते. काल वकील अफिडेट वगैरे करायला फॉर्म किचकट आहे, तेव्हा मी डॉक्टर राजेश पाटीलला बोलले की आपण सह्या करून दिला तर बरं होईल, हे परत परत मला आपल्याकडे फॉर्म घेऊन यायला नको, सकाळ सकाळ लोक जातील, कारण तीन वाजेपर्यंत भरायचं आहे, तर गर्दी असेल तर लवकर गेले तर ते नंबर लावून फॉर्म भरतील. ते बोलले ताई मी तुमच्या बाजूलाच राहतो, पाच मिनिटात येऊन मी सह्या करेन, तुम्ही एक किचकट फॉर्म आहे तर तुम्ही सगळे रात्रभर तयार करा. आमची लोक रात्रभर बसून, ऑफिस आमचं रात्रभर चालू होतं, जर तुम्हाला द्यायचं नव्हतं तर आम्हाला रात्रभर कशाला कार्यकर्त्यांना बसवायचं. वकील आणून सगळ्यांचे रात्रभर आम्ही फॉर्म फिलअप केले. फॉर्म फिलअप केल्यानंतर मला म्हणाले की मी सकाळ सकाळ तुम्हाला भेटून सह्या करतो. मी सकाळी सहा वाजल्यापासून त्यांच्या घरी गेली, ते घरात सापडले नाही, त्यांच्या भावाकडे गेली तिथेही नाही, त्यांच्या शाळेत गेली तिथेही नाही. त्याच्यानंतर एका कार्यकर्त्याच्या फोनवरून त्यांनी फोन उचलल्यावर साडेसात वाजता माझं त्यांचं बोलणं झालं. ते बोलले मी ताबडतोब व्हाईट हाऊस वरचे फॉर्म भरतो आणि येतो, तुम्हाला फक्त चार तिकिटी देतो, एक निलेश म्हात्रेला नगरसेवक म्हणून आणि चार बेलापूर गावामध्ये देतो. तर मी त्यांना काल सीएम साहेबांना पण सांगितले की त्या गावामध्ये शिवसेनेच्या स्टँडिंग तीन नगरसेविका आहेत आणि स्टँडिंग पण तो माझी माझी हे नगरसेवक आहे, चारही नगरसेवक आहेत, चार चार वेळा राहिलेले आहेत. तिथे तुम्ही माझ्या कार्यकर्त्यांना तिकीट देता, ते काय पडण्यासाठी देता का? मी फुल ताकद लावीन, निवडून आणीन, तो नाही येईल. पण कार्यकर्ता आज खर्च करून तो मानसिकरित्या आज माझ्या सांगण्यावर उभा राहणार, खर्च करणार, मी खर्च करणार, निवडून आणणार. पण उद्या नाही आलं ते पॅनल तर सांगणार मंदाताईला आम्ही बेलापूर दिलं होतं पण ते पडलं, मंदाताईचं पडलं, आणि मंदाताईच्या पोराला मग गेल्यासारखं पाडायला सगळे येऊन बसणारच आहेत. हे मंदाताईला आम्ही तिकीट दिल्याचा उपकार करायचं आणि गेल्या वेळेसारखं तिकीट कापायचं. आणि म्हणजे आज हे कार्यकर्ते जे भारतीय जनता पार्टीचे कार्य, माझी काही इथं लॉबिंग नाहीये, माझा इथं कोणी कार्यकर्ता लॉबिंग मधला नाही, सगळे भारतीय जनता पार्टीचे वर्षानुवर्ष काम केलेले आहेत. या संघाचे सुद्धा दोन तीन कार्यकर्ते आहेत, आणि नुसतं भारतीय जनता पार्टीचे नाही, आबा जगतापी संघाचे आहेत, बरेचसे संघाचे लोक आहेत त्याच्यात. पण आता मला सांगण्यात आलं की आम्ही बाकीच्या तिकीट देत नाही, संजू नाईकने सांगितलं, सागर नाईकने सांगितलं, पण हे तिकीट ठरवणारे कोण? मी ते आमदार तीन वेळा त्यांनाच पाडून निवडून आले ना, इथं काहीतरी माझा प्रभाव असेल की ना असेल. मग तुम्ही एवढं जर घाबरले असताल इथल्या वेगळ्या पक्षाला तर तुम्ही जबाबदारी एकशे अकराची घ्यायचीच नव्हती.
तुम्ही एकशे अकराची जबाबदारी घेतली आहे तर एबी फॉर्मवर सही करायला पाहिजे होती, ती त्यांनी केलेली नाही आणि त्याच्यामुळे आज हे कार्यकर्ते इथं बसले गोंधळ अवस्थेत आहेत की आमचं फॉर्म होईल की नाही, आमचं तिकीट होईल की नाही, या चिंतेमध्ये सगळे कार्यकर्ते तिथे उपस्थित आहेत.
मी प्रयत्न केला सकाळी सहा वाजल्यापासून, तर काय आता?
माझं कार्यकर्त्यांच्या मागेच पाठबळ राहणार आहे आणि माझी भूमिका स्पष्ट भूमिका आहे की मी माझ्या मुलाला तिकीट घेणार नाही आणि जे चार कार्यकर्ते त्यांनी जाणीवपूर्वक पडण्यासाठी दिले ते त्यांनी एकशे अकरा सीट नाईक फॅमिलीनी लढवावी, भारतीय जनता पार्टीचा महापौर म्हणून झेंडा लावावा. कारण गेल्या वेळी सुद्धा एकशे अकरा सीट घेतल्या, आल्या किती त्यातल्या निवडून, पडल्या किती, त्याचा जायजा पक्ष घेईल. कारण जर तुम्ही सांगता एकशे अकरा मध्ये माझी ताकद आहे, मग तुम्ही दोघं पडले का माझ्यासमोर? हा पण प्रश्न आहे ना कार्यकर्त्यांना. याचा अर्थ कार्यकर्त्यांनी काम केलं होतं माझ्यासाठी म्हणून मी निवडून आली. ठीक आहे, असो भारतीय जनता पार्टी त्याची दखल घेईल घेईल अगर ना घेईल, पण त्यांनी त्यांच्या नेतृत्वात एकशे अकरा सीट निवडून आणावी आणि समाजाला दाखवून द्यावं की माझं नव्या मुंबईमध्ये किती मोठं वर्चस्व आहे, ते त्यांनी सिद्ध करावं पार्टीचे लोक निवडून आणून.
तुमच्या मुलाला तिकीट मिळतंय का तुम्ही नाकारताय?
असं आहे की ज्यावेळी आपण एखाद्या संघटनेत म्हणा, एका ग्रुपमध्ये म्हणा किंवा एका घरामध्ये जेव्हा आपण राहतो, सर्व मुलांवरती प्रेम करतो एकसारखं, तर या इथे काम करणारे सर्व कार्यकर्ते म्हणजे मुलाप्रमाणेच मला आईच म्हणतात सर्वजण. तर मी माझ्या एका डोळ्याने माझ्या एका मुलाकडे बघायचं आणि दुसऱ्या मुलाकडे दुसऱ्या डोळ्याने बघायचं, म्हणजे एकावर न्याय आणि एकावर अन्याय. तर असू दे ना, त्या मुलांबरोबर तो पण मुलगा माझा राहील. जेव्हा न्याय मिळायचा तेव्हा मिळेल, तर नाही मिळालं तर काय, निलेश म्हात्रे नगरसेवक काय पैसे कमवण्यासाठी होत नाहीये. निलेश म्हात्रेकडे भरपूर आहे आणि ज्यांना नगरसेवक होऊन नुसतं पैसे कमवायचे आहेत ते आपल्याला माहिती आहेत ना, मुंबईत कोण आहेत काय आहेत, त्यांच्या नावावर किती भ्रष्टाचार आहे सगळ्यांना माहिती आहे. तर निलेश म्हात्रे काही नगरसेवक नसला तर काही उपाशी राहणार नाही. त्याच्यामुळे जिथे आमची सर्व मुलं तिथे निलेश म्हात्रे. नेहमीप्रमाणे आहे गणेश नाईकाची खेळी. पार्टीला काहीतरी वेगळं सगळं सांगायचं, राष्ट्रवादी तर हेच चालायचं, ते तरी भाजपात केलं. माझ्यासाठी काही नवीन नाही आहे, माझ्यासाठी ही खेळी नवीन नाही. मी तीस पस्तीस वर्ष ही खेळी त्यांची राष्ट्रवादी बघत आलेली आहे. आमच्या कार्यकर्त्यांसाठी नवीन आहे आणि आमच्या पक्षासाठी ही खेळी नवीन आहे. मला काही त्यांच्या खेळीचं काही एवढं फारसं आश्चर्य वाटत नाही. हे मी गृहीत धरलं होतं, हे असं होणारच आहे आणि ते झालं.
फॉर्म शेवटचा फॉर्म दिल्यानंतर काही आता.
हो, टेक्निकल आता पूर्वी असं होतं, पूर्वी पहिला फॉर्म गेला ना, दुसरा गेला का तो पकडला जायचा. आता नवीन कायदा असा आहे की जो पहिला फॉर्म जातो, कारण असेच लोक करायचे ना, उगाचच कोणाला तरी फॉर्म द्यायचं आणि मग दुसरा फॉर्म परत द्यायचं, म्हणजे बिचाराचा भरलाय. निलेशचा फॉर्म तसाच त्यांनी बाद केला की नाही? पहिला निलेशला फॉर्म दिला, निलेश वाजत गाजत पडला. पाच मिनिटं अगोदर निलेशला आणि मला कुठलीही वरिष्ठांना सांगून हालचाल करता येऊ नये. अडीच वाजता डॉक्टर नाथा जबरदस्ती संजू नाईकने फॉर्म भरायला लावला. फॉर्म भरत पण नव्हता. इकडे मंदाताईचा मुलगाच निवडून येईल. आणि आज माझंच तिथं ऑफिस आहे. माझा मुलगा जवळजवळ भारतीय जनता पार्टी तीन निवडणुकामध्ये तोच काम करतोय. हे कुठे काम करतात आहे? कमळ पण लावत नाही. त्यांना चार तिकिटी दिल्या. ही आश्चर्याची गोष्ट आहे ना. कालपर्यंत ज्यांनी मोदी साहेबांचा कधी सप्ताह केला नाही तो गणेश नाईकाचा सप्ताह करतो, कधी देवेंद्रजींचा फोटो लावला नाही, कधी कमळ लावला नाही, त्यांना तुम्ही चार तिकीट देता आणि तिकडे बसणारे पक्षाचे कार्यकर्ते हे तुम्ही तुमच्या घरच्यांना जेवण घालता, बाकीच्यांना उपाशी ठेवता. आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत, आम्ही निष्ठावंत आहोत. त्यांनी एकशे अकरा सीट, त्यांच्यात खरा दम आहे ना, ते खरे नेते आहेत ना, त्यांनी एकशे अकराच्या अकरा सीट निवडून आणून दाखवावा, नाहीतर मी माझा स्वतःचा राजीनामा देऊ शकेन. त्या आहेत ना, नेते आहेत ना, स्वतःला मोठे नेते समजतात ना, त्यांना शान वाटत असेल मी मंदा म्हात्रेच्या तिकीट कापल्या, माझ्या तिकीट नाही कापल्या. कार्यकर्त्यांचं मनोबल कापलं तुम्ही. माझं काही ना वाकडं केलं. मंदाताई चार वर्षे इथे आमदार राहणारच आहे तुमच्या नाकावर टिचून. पण तुम्ही कार्यकर्त्यांचं मनोबल आज तोडलेलं आहे. मला वाटतं तुम्ही खरे नेते आहेत ना, तुम्ही तर पडलेलेच आहेत चौदात माझ्यासमोर, तुमचा पोरगा पण पडलाय. तुम्ही एकशे अकराच्या अकरा सीट निवडून आणून दाखवावा, बस माझे चॅलेंज आहे त्यांना.